सो मी खूप मनापासून ही गोष्ट सांगते की आपण जे मागतो ते पूर्ण होतं आणि आत्ता मी करते, तर त्याच I think हा एक it's like dream come true for me. मी झी मराठीवर मला कित्येक वर्षापासून काम करायचं होतं. मला भाऊ कदम फार आवडतात. म्हणजे मला असं वाटतं की त्यांना ते काही नाही बोलले ना तरी एक आपसुकच आपल्याला खूप उत्तम असं एक खूप मोठा लाफ्टर आपला येतो. त्यांच्या एक असतं काहींच्या एंट्रीनेच आपण खुश होतो.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. झी मराठीवर नवीन मालिका येत आहे, तर अक्षया माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
एकदम सुखात आहे, खूप छान. कशी आहेस तू?
अगदी मजेत आहे. punha kartavya aahe या मालिकेच्या माध्यमातून तू आता परत प्रेक्षकांच्या भेटीला आलेली आहेस, काय सांगशील?
यार मी खूप खुश आहे, कारण मध्ये एक असा पिरियड होता जेव्हा ॲक्सिडेंट झाला होता आणि मग मी काम करू शकत नव्हते. सो मी पुन्हा काम करते, so I am very grateful. आणि मी मॅनिफेस्ट केलं होतं झी मराठीवर काम करणं. सो मी खूप मनापासून ही गोष्ट सांगते की आपण जे मागतो ते पूर्ण होतं आणि आत्ता मी करते, तर त्याच I think हा एक it's like dream come true for me.
बरं, जेव्हा ऑडिशन झाली आहे, सिलेक्शन म्हणजे जी काही प्रोसेस होती त्या प्रोसेसबद्दल काय सांगशील?
मी यांच्यासोबत एक सिरियल केली होती याआधी. सो त्यांचा मला फोन आला की तू आता ओके आहेस का, तर आपण करायचं का ऑडिशन, असं असं आम्ही सिरियल करतो आहे. सो मी म्हटलं चालेल, हरकत नाही. मग मला नंतर कळलं की ह्या कॅरेक्टरला, पर्टिक्युलर कॅरेक्टरला एक मुलगा आहे. सो मग ते म्हणाले की तुला आवडेल का करायला? तर मी म्हटलं मी माझ्या वयापेक्षा ऑलरेडी एक 7-8 वर्ष मोठी व्यक्तिरेखा साकारते आहे. म्हटलं चालेल, आपण ट्राय करूयात, तुम्ही आधी माझं ऑडिशन घ्या. सो मी ऑडिशन दिलं and after 2 days I think I got a call की तुझं झालं आहे final. I was so happy. तेच जसं मी मगाशी म्हणाले की मी झी मराठीवर मला कित्येक वर्षापासून काम करायचं होतं आणि आमचं जे प्रोडक्शन आहे टेलटेल मीडिया, सो मला वाटतं त्यांच्यामुळे हे शक्य झालं
चला हवा येऊ द्या कास्टमधलं कोणतं कॅरेक्टर तुला जास्त आवडतं, काय सांगशील?
आहे. मला भाऊ कदम फार आवडतात. म्हणजे मला असं वाटतं की त्यांना ते काही नाही बोलले ना तरी एक आपसुकच आपल्याला खूप उत्तम असं एक खूप मोठा लाफ्टर आपला येतो. त्यांच्या एक असतं काहींच्या एंट्रीनेच आपण खुश होतो. सो मला ते प्रचंड आवडतं, त्यांचं काम खूप उत्तम आहे.
बरं, मालिकेला खूप खूप शुभेच्छा आणि आता सुरू होणारे मालिका आणि नक्कीच प्रेक्षकांचा प्रतिसाद असणारच आहे. प्रेक्षकांना काय सांगशील?
18 मार्चपासून 9:30 वाजता punha kartavya मालिका तुमच्यासाठी आम्ही घेऊन येत आहोत. खूप प्रेम द्या आणि आम्हाला खूप गरज आहे त्याची, तुमच्या आशीर्वादाची, तुमच्या प्रेमाची. आणि yes, that's it. I think that's about. मला हेच म्हणायचं की मी सुद्धा खूप वेळानंतर काम करते झी मराठीवर. सो मलाही तुमच्या प्रेमाची, तुमच्या आशीर्वादाची खूप गरज आहे. Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.